धुळे तालुक्यातील नेर येथे कानबाई मातेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच गावातून भव्यदिव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच शनिवार, रविवार आणि सोमवार असे 3 दिवस हा सण साजरा करण्यात आला असून सलग 3 दिवस कानबाई आमच्या घरी आलेली असते. तिच्या स्वागतासाठी पूर्ण गाव चकचकीत झालेलं असतं. 3 दिवसाच्या या सणाला कामासाठी किंवा शिक्षणासाठी बाहेर गेलेली मंडळी परत गावात येतात. या सणाचं एक वैशिष्ट्य म्हणजे माणूस कितीही कामात अडकलेला असला तरी कानबाईच्या रोटसाठी तो गावात येतोच. एक वेळ लगीन, सराई, दिवाळीसारखे सण टाळतील, पण कानबाई मायेला पाठ कोणीच नाही दावस. परदेशात असणारे सुद्धा कानबाईसाठी गावात येत असतात. तसेच नेर गावात या 3 दिवसात जत्रेचं स्वरूप पाहायला मिळालं होतं. अनेक दिवसांपासून भेटलेले मित्रमंडळी एकमेकांना पुन्हा भेटताना दिसत होते. त्यामुळे सगळ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. तसेच नेर गावातून मिरवणूकही नेर मस्दी फाटा, भटाई माता नगर, रायवट शाळा, महात्मा फुले चौक, कोळी गल्ली, भोई गल्ली, मेन रोड, दुर्गामाता गौ चौक, गांधी चौक या भागातून भव्य दिव्य डीजे वाजंत्रीच्या तालावर महिला भगिनी व नागरिकांनी ठेका धरत मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली होती. तसेच खानदेशाची कानबाई माता उत्सव मोठ्या उत्साहात पार पडत असून नेर गावात यानिमित्त सर्वत्र चैतन्य उत्साहाचं वातावरण बघायला मिळालंय. तसेच नेर गावात कानबाई माता उत्सवात बाहेरगावी गेलेले भाविक देखील कानबाई मातेचे रोट करण्यासाठी आले होते व तसेच मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन मातेचं दर्शन घेतलं व विसर्जन मिरवणुकीत सहभागी होऊन कानबाई मातेला शेवटचा निरोप देत मोठ्या उत्साहात डीजेच्या तालावर वाजत गाजत पांझरा नदीच्या काठी भव्य निसर्गरम्य वातावरणात कानबाई मातेचं विसर्जन करण्यात आलं होतं. तसेच यावेळी गावातील सर्व तरुण मित्रमंडळी, ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी, तरुण तरुणी, नेर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MDTV news dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.